अतिशय गंभीर विषय आहे तरी मी माझा दौरा डिक्लेअर केला ना नाही गुप्तपणे आले मुद्दाहून रूट नाही सांगितला रूट बदलू नाही कारण मला माहित होतं की गावोगावी लोकांना अत्यंत आसुसलेली आहे माझ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक ज्यांनी चार तारखेला दोन हजार चौदा ला चूल पेटवली नाही जेव्हा मुंडे साहेब गेले आणि नंतर दोन हजार चोवीस ला चूल पेटवली नाही तेव्हा मी कराची मला हे तुमच्या सगळ्या भावना माहिती आहे मी असं मी असं हाताखाली तयार झाले आहे मी खूप खंबीरपणे माझ्या भावना माझ्या वेदना बाजूला ठेवून काम करण्याची माझी सवय झाली आहे मी अगदी माझ्या आई समोर सुद्धा कधी भाविक होत नाही कधी आई समोर सुद्धा मी रडत नाही किंवा मी कधीच कार्यकर्त्यासमोर मी हतबल झाली मी गणताळले कष्टीत कष्टी झाले असं दाखवत नाही पण काल मला जेव्हा मी पहिल्यांदा आत्महत्याग्रस्त घरी गेले त्या घरी गेल्यानंतर मला दहा वर्षांनी माझ्या बापाच्या मृत्यूनंतर पाहिलं असेल आता मला एवढा अगतिक होताना पाहिजे मी आज इथे सचिन मुंडे ला श्रद्धांजली आदरांजली व्हायला आली तर श्रद्धांजली आदरांजली वाहत असताना मी ऐकणाऱ्या सगळ्यांना एवढीच विनंती करते कि ह्या श्रद्धांजली आदरांजली व्हायली म्हणजे असं काही कला या गोष्टीच मी समर्थन करत नाही माझे लेकर सगळे वय जरी लहान असेल मोठे असेल तर माझ्यासाठी तुम्ही माझा परिवार तुम्हाला होऊ नये म्हणून मी राजकारणात काम करते मी महाराजांच्या दरबारात शपथ सांगते मला काय कमवायचंय का मिळवायचंय म्हणून मी राजकारण केलं असतं ना तर कुठं पोचले असते मी आतापर्यंत तर तसं मुंडे साहेबांनी सांगितलं तर पाटीचा कणा आपला कधीच गहाण ठेवायचा नाही आपण गरीब असतो आपल्याकडे खायला नसेल पण स्वाभिमान कधी आपल्या बाजूला करायचा नाही आणि त्यांचं ते स्वप्न त्यांनी जगले आणि तुम्हा सर्वांना कधीच त्यांनी स्वाभिमान न टाकता जगायची सवय लावली आणि ती सवय आज आपल्या सर्वांना आहे मी राजकारणाचा माझा प्रवास तुम्ही पाहिला <laughs> राजकारणाच्या मी मुंडे साहेबांपासून राजकारण पाहिजे मुंडे साहेबांवर आरोप झाले मुंडे साहेबांवर खोटे आरोप झाले असतील प्रचाराच्या वेळी खालच्या पातळीवर कधी बोलले असतील पण तेव्हा सोशल मीडिया नव्हता कधी पेपरमध्ये छापून आलं तो पेपर गावात आला तर ता लोकांना बघायला मिळायचे चर्चा गावात ता आल्या तर ऐकायला मिळायचं पण आता माझा हे भेट सचिन मुंडेच्या परिवाराची जरी वैयक्तिक असली तरी वैयक्तिक राहूच शकत नाही मी चेहरा झाकून बोरका जाणून आले तरी पण लोक आवाज जाऊन मोठा काल मी विमानात बसले तर माझ्या मागे बसणारा एक मुलगा म्हटल पंकजा मी वळून बघितलं तो म्हणलं तुम्हीच यातन ना आवाज ओळखल ही ओळख देशामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली आहे पण भाग्य लिहिताना देवानी कठीणच लिहिलंय ना नाही तर मला राजा महाराजाच्या पोटीत जन्माला घातला असतं मुंडे साहेबांनी राजा किंवा सतत सत्तेत राहणाऱ्या वर्गात जन्माला घातला असतं कष्ट करणाऱ्या वर्गात जन्माला का घातलंय तिथेच देवानी आम्हाला सांगितले ना बाबा तुमचे आयुष्य सदर नाही तुमचं आयुष्य सारखं नाही दिव्याच्या खाली बसून महामानवाने अभ्यास केला या देशाला घटना दिली पण निवडणूक लढताना मात्र अडचण त्यांनाही आली आहे तर माझी काय आहे दुर्दैव आहे राजकारण बदलत चाललेलं आहे पराभव हा मोठ्या मनाने स्वीकारायला पाहिजे तो मी स्वीकारला त्या क्षणाला आणि मी म्हणलं मी आभार गमायला येणार पण मला आभार मानता येईनात कारण माझे ये लेकर जीव येईल आणि त्यांच्यासाठी माझ्यापेक्षा लहान वयाच्या पोरांच्या साठी तानलेले हे पदरात घेणाऱ्या आबाईच्या त्या बायकोच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवण्यासाठी मला यावं लागलं आभार मानू कशाचे आभार मानू म्हणून मी आज आले सचिननी ते वाक्य बोलला ते व्हिडिओ मी पाहिला काही नाही तर काही पडल्या तर सचिन सचान आहे

आपण सगळ्या पोरांना त्यांच्या घरच्यांना माझी विनंती आहे की लेकरांना तुम्ही आता वचनच द्या मला इथून पुढे अशी घटना होणार नाही म्हणजे नाही आणि झाली तर मग मी घरी बसे चालणार आहे का तुम्हाला गरीब असतो का सोडून देऊ का राजकारण पडले म्हणजे संपले काही मत पडलेत मला या देशामध्ये पहिल्या पाच मध्ये मत पडलेत मला तीन मध्ये असतील सहा लाख सत्त्यात्तर हजार मत आहेत तीन हजार मत कमी पडले नाही हिरो असं कसं आवडलं तुम्हाला त्यांच्या आक्रोशाचं हे जे आता चालले ना हे की काही पडल्या होत्या दोन हजार एकोणीस ला पाच वर्ष त्यांची आणि आम्ही काही बरोबर बनला आता काय पडलं तर आता पुढतायचं काहीच होणार नाही काही भावना नाही कोणत्या भावना माझ्यासाठी आहे स्वतःला काय बनवण्यासाठी खूप लोक आहेत त्या देशाचे राज्यांनी पक्ष काढले परिवाराचे पक्ष काढले समाजाचे पक्ष काढले स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराला पद घेतले पक्षाला संघटनेला काही फार शक्ती नाही मिळून दिली असे खूप पक्ष आहेत ना जगात माहिती नाही पण मलाच द्या मलाच काहीतरी द्यान याच्यासाठी माझी लढाई नव्हती लोकसभेची माझी तिकीट डिक्लेअर झाल्यावर मी कळलं की मी लोकसभा लढणार आहे मी लोकसभा लढायला पक्षाने डिक्लेअर केला मोदीजी प्रधानमंत्री होतील एक देशाचा अनल ती लोकसभेची उतरले राजकीय आणि सामाजिक परिस्थितीची जाणीव असताना काहीतरी गळ्यामध्ये लोकर जातो मी तर नरड्यामध्ये बांधून गुण मी ती खेचली निवडली अरे तुम्ही कशाला सगळ्यांना करताना आत्महत्या करता या राज्यामध्ये आज बारा तेरा लाख मत ते आपल्या एक्शा पडले तर पुढच्या वेळी पंचवीस तीस लाख पडले बसायचं असेल ना सगळं सोडायचं असेल तरी टीविडांचा मनाला काय करायचं नाही आता हे पूर्ण करायचं विधानसभेमध्ये हे आपल्याला पूर्ण करायचं पहिल्या वेळी पाच वर्ष वागवावले आता दोनच महिन्याचं काळ होत मला काही मिळावं याच्यासाठी हे नाहीये मला मिळाल्यास लाखो लोकांना मिळालं कोथरूड मध्ये दोन ब्राह्मण पत्रकार नाही तिथं माझी गाडी थांबली तर ते म्हणजे आम्हाला तुम्हाला आम्हाला वाईट वाटते म्हणजे असं नाही की काही फक्त माझ्या समाजाला वाटायला असं नाही आज माझ्या बरोबर आले सगळेच आलेत ना होव आले झे साहेब आले राव आले सगळेच लोक आले या परिस्थिती जी निर्माण झाली माणसाला लहान वाटायला काहीच बदलू शकत नाही आमची संख्या कमी हे पाहत कधी झालं नाही ते असं गुणांवर राजकारण गेलं होतं काही काळ परत संख्येवर यायलं की काय असं झालं असं होऊ नये असं वाटतं मी सचिनला श्रद्धांजली राहते ईश्वर त्याच्या शांती देऊ मी हनुमानाला प्रार्थना केली हनुमान संकेत मोठं काही असं हातावर पर्वत घेऊन संजीवनी घेण्यासाठी लक्ष्मणाला शक्ती लागला हनुमान आले ना तसे गे रे हनुमाना माझ्या या लोकांना शक्ती लागली काय की आजो राम जर अस्वस्थ होतो लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर तर तुम्हाला काही झाल्यावर मला बरं वाटतं रे मला वाटतं माझ्यावरती विशेषात दाखल करायला पाहिजे की मीच कारणीभूत या लोकांनी एवढं प्रेम केलं आणि मी पूर्णता नाही माझ्या लोक जीव देईल मी मला अपराधी वाटत नसाले असं करू येष अरे रामाचा अवतार कार्य संपलं महाराज तुम्ही ते कीर्तन सांगता मला एवढं कळत नाही तर जागावं लागलंय आणि तुम्ही आधीच करायला का असं आपण तर शुद्ध माणसं आहेत आपण काही ईश्वर नाही पण ईश्वराच्या विचारांवर चालणार ना आपण कशामुळे भागवत ऐकता कशामुळे रामायण ऐकता कशामुळे शिवलेला मृत वाचता वचन द्या बरं मला कोणी जीव देणार नाही दुसऱ्याला जीव देणार नाही वचन द्या मला सर तुझ्यापेक्षा सहनशक्ती मला जास्त ठेवा लागते ना मला मान्य आहे की आताच निघाकार नाहीये मी गेल्या पाच सहा वर्षाची वण होणे मला कळत आहे त्याच थोडा वेळ माझी पण परिस्थिती फार वाईट आहे रे कात्रीतल्या सुपा माझ्यासाठी नाही माझी चिंता तुमच्यासाठी मी तुम्हाला कुटुंबाला तुम जा, तुम माझं नातं व्यवहार असं व्हायचं कधीच नाही माझ्या जिल्ह्यामध्ये मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी त्यांच्या घरात रात्री जाऊन माझ्या लोकांनी पो मदत पोहोचवली तर मी कुठे एवढी ओळख छापून नाही आणली आणि त्यांच्यावर व्हिडिओ कॉल त्यांच्या विधवा महिलेचा त्यांच्या आईचा मी सांगतात त्या विचारात मी मानली नाही कुठल्याही गोष्टीचं मी भांडवल नाही करू इच्छित पण आता मी इथे बसले ते हे सगळे कॅमेरा लावून बसले ते हे सगळे ऐकणारे लोक सगळ्या राज्यात जाणार आहे मला हे पर्याय नाही मला हे सोडून काही करता येणार नाही आता हे राजकारणात शक्यच नाही कुठं तरी गपचूप जावं मला सगळे ओळखतात मला वाटतं गपचूप यावं तुमच्याशी मनमोकळं बोलावं ला ला। तो तो कि तुकूच करावं पण तसं गेला नाही उघडी पब्लिक घरात तेवढेच लोक बाहेर तेवढेच लोक रस्त्यावर तेवढेच लोक खूप जीव लावणार आहे तुम्ही मला मी खूप भाग्यवान आहे तेवढा तुम्ही जीव लावला पण मी किती दुर्भाग्यशाली आहे की असा बाहेरसाठी जीव द्यावा वाटला तुम्हाला मला काहीच करता आलं नाही हे लोक म्हणायचं तुम्ही हे नाही कसं वाटे कोणाला काही आहे नाही काय चाललंय कोणी सोबत ना काय आहे का नाही कारण हे भांडवल नाही ना दुसऱ्यासाठी माझ्यासाठी तुम्ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या सारख्या उभा असणारा माझा लाभार्थी नसलेला माणूस आहे माझ्या रक्ताचा माझ्या समाजाचा नसलेला माणूस आहे तो माझ्यासाठी उभा राहिला मी सगळ्यांसाठी आणि तो माझ्यासाठी उभा नाही राहिला ज्याची गरज आहे मी त्याच्यासाठी सुद्धा आहे ना मी तुमच्या सगळ्यांसाठी आहे माझी शक्ती आज किती आहे ती शक्ती <etage>!!! वाढवण्यासाठी अपार कष्ट असफल मी असले काय झालं काय नाही हा मुदार कुठे लाखा दोन लाखाने पडले असते तर एवढंही वाईट पडला नसतं करत पण थोडं गदितातच पडले ठीक आहे जे झालं ते स्वीकारावं आपलं दुःख बाजूला चालावं आशीर्वाद द्या मला देवाला आशीर्वाद द्या दे। आपले अश्रू पुसण्यासाठी आशीर्वाद द्या कष्ट दूर करण्यासाठी आशीर्वाद द्या आमचा स्वाभिमान असाच आम्ही बरेपर्यंत टिकून ठेवा यासाठी आशीर्वाद द्या एवढंच मागा माझ्यासाठी मी त्या ध्यानमाला म्हणलं रे बाबा संजीवनी मी तर त्या सचिन जिवंत करू शकत न पण त्याची जी गोळी आशा आहे ती आशा तरी पूर्ण करू दे बाकीचे जीव तरी वाचू दे बाकीच्या लोकांच्या मनात जीवात जीव तर आम्हाला मार्ग लागतं अशी मी प्रार्थना केली तुम्ही सगळे सुद्धा स्वतःच्या जीवाला जपा स्वतःची काळजी घ्या तुम्ही ठणतली कमी ठणतली तुम्ही असलात तर मी असेल तुम्ही घडलात तर मी घडेल तुम्ही रुचलात तर मी रुसू शकत नाही मला तुमचा रुसवा करायला यावा लागेल तर मला एवढीच विनंती आहे स्वतःला जपा तुमच्या शिवाय माझं खूप नाही तुमच्या शिवाय मुलांना तुम्हाला वाटत त्याशिवाय आमचं खुण नाही माझं तुमच्या शिवाय कोण आहे कोणी आहे का माझं तुमच्या शिवाय तुम्ही स्वतःला जपा थं हा लालच स्वार्थ सगळं बाजूला लोक बदाला चिकटलेलं असत मूडवर लोक बाजूला होऊ द्या लालच नसणं स्वार्थ नसणं हे लोकच आहेत हे सगळे सचिन सगळे सगळे लालच बाजूला ठेवून दोन महिने तीन महिने नव्वद दिवस राहिलेच जीवला नव्वद दिवस आणि फक्त ईश्वराच ईश्वराकडे लक्ष ठेवा एवढंच माझं तुम्हाला म्हणणे आपण ह्या सगळ्या गोष्टी बघून काढू मी तुम्हाला विश्वास द्यावा का नाही मला करायला ईश्वरती ना मला वाटतंय विश्वास ठेवा मला असे असं म्हणलं ते एखादा कुस्कट म्हणतो एवढी म्हणजे पंकजी गोवाय काय लेकरे तुम्हाला खोट वाटतंय त्यांना वाटते पोटात दुखतंय त्यांना लेकर म्हणतायत नाही तुम्हाला वाटते का मी तुम्हाला लेकर म्हणले तर काही दुखतय माझं मी बाहेर नाही का तुम्हाला विसरते का आणि बाप मेला तरी रडू दिले नाही म्हणा तुम्ही तुमचीच काळजी करत बसले आताही तुमचीच काळजी थोडस यमाने घ्या सबुरीने घ्या विश्वास देवावर ठेवा आणि देवाला सांगा आमच्या ताईला चांगलं डोकं द्या ताईला शक्ती द्या आणि आम्हाला चांगलं डोकं द्या दे, जीव देऊ नका रे श्रम द्या वेळ द्या कष्ट द्या जीव देऊ नका ठीक आहे

आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा